Rashtrawadi Sharad Pawar गटाचे एकनिष्ठ माजी आमदार प्रदीप नाईक यांना आज शेवटचा निरोप देण्यात आला. प्रदीप नाईक यांच्या निधनामुळे नाईक परिवारावर आणि त्यांच्या चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. बंजारा समाजाचा हा नेता सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा असा नेता पुन्हा या मतदारसंघाला मिळणार नाही. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी देवाने आमचा आसरा आमच्यापासून नेला अशा शब्दात नाईक यांच्या चाहत्यांना अश्रू अनावर झाले. नांदेडच्या माहूर किनवट मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आज त्यांच्यावर किनवट तालुक्यातील त्यांच्या राहत्या घरी दहेली तांडा येथे त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. नाईक यांच्या अंतिम दर्शनासाठी चाहत्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आमदार भीमराव केराम, आजी माजी मंत्र्यांसह आमदार खासदारांची देखील या अंत्यविधीला मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
विश्राम. कपिल नाईक साहेब हे थोड्याच वेळामध्ये मुखाग्नी देणार आहेत. नाईक साहेबांचे चिरंजीव.
हे डिफरन्स आहे. मी तुम्हाला वारंवार पानटपरीवर भेटतो, मी तहसीलच्या समोर भेटतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही. मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणाशाही केलो नाही, माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो, सर्वांना घेऊन चालतो मी. आणि
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। हम जिएंगे और मरेंगे, है वतन तेरे लिए।